नमस्कार, मी विष्णू बुरे. तर सर्वप्रथम सर्व देशवासियांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. सर, तुम्हाला पण आमच्या चॅनलतर्फे अ, आषाढीच्या हार्दिक शुभेच्छा. तर काय सांगाल, आपलं जे मंदिर आहे, देवस्थान आहे, सानपाडा मंदिर, हे किती वर्ष जुनं आहे आणि काय परंपरा असते त्यांची जुनं?
सानपाडा देवस्थान, मौजे सानपाडा देवस्थान मंडळ हे मंदिर फार पुरातन, जवळजवळ दीडशे वर्षापूर्वीचे पुरातन मंदिर आहे आणि ह्या मंदिराचं रजिस्ट्रेशन जवळजवळ एकोणीसशे पन्नास ते एक्कावन्नच्या दरम्यानचं आहे. म्हणजे जवळजवळ नवी मुंबईतला सर्वात जुनं रजिस्ट्रेशन आणि जुनं नोंदणीकृत मंदिर ट्रस्ट ही सानपाडीची आहे. ह्या मंदिरामध्ये परंपरागत दत्तजयंती, देवशयनी आषाढी एकादशी आणि महाशिवरात्री असे कार्यक्रम, कृष्ण जन्माष्टमी, हनुमान जयंती असे जे हिंदू धर्माचे मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. विशेषतः करून हे सानपाड्याचं दत्त मठस्थान असल्यामुळे इथं दत्तजयंती पूर्ण नवी मुंबईत सर्व पंचक्रोशीमध्ये खूप मोठ्या भव्य प्रमाणात साजरी केलेली जाते. या मंदिराचं सर्व नियोजन सानपाडा आमचे ग्रामस्थ त्यांच्यातर्फे आमची जी ग्रामस्थांची कमिटी आहे याच्यामार्फत सर्व झालेलं असतं. या ट्रस्टच्यातर्फे आमचे विविध सामाजिक सामाजिक प्रोग्रामसुद्धा चालू असतात. तसंच दर गुरुवारी इथं मोठ्या प्रमाणात संध्याकाळी आरती झाल्यानंतर अन्नदानाचा कार्यक्रमसुद्धा मोठ्या भव्य प्रमाणात झालेला असतो. आता झालेल्या महाशिवरात्रीनंतर हा आमचा देवशयनी आषाढी एकादशीचा कार्यक्रम आहे. आता तुम्ही बघितलेलंच असेल, तुमच्या कॅमेऱ्याने दृश्य टिपलेलंच आहे. लोकांची, भाविकांची इथं तुडुंब गर्दी झालेली आहे आणि अजून परत रात्री दहा वाजेपर्यंत तरी लोकं चालू राहतात. आता त्या भाविकांची सोय म्हणून आम्ही जवळजवळ पंधराशे किलो खिचडीचं वाटप आमचं टार्गेट आहे आणि अखंडपणे खिचडी आणि चहा पाण्याची व्यवस्था भाविकांची केलेली आहे इथे. आताच आमचा सुगम संगीताचा कार्यक्रम झालेला तुम्ही कवर केलेला असेल. तसंच दिवसभरीचं भजन, सकाळी स्वाध्याय कार्यक्रम आणि हरिपाठ असे कार्यक्रम झालेले असतात. संध्याकाळची दत्त महाराजांची आरतीसुद्धा असते. इथे आमचे पुरातन कालामध्ये बाल इथं सद्गुरू बाल संत श्री अष्ट बालकृष्ण महाराज होते, त्यांनी ही विठ्ठल भक्तीची परंपरा सानपाडा गावात रुजवलेली आहे आणि तेव्हा त्यांनी दिंडीसुद्धा सानपाडा गावातनं चालू केलेली होती. त्यांच्याच अनुषंगाने दत्त इथं मठामध्ये विठ्ठल रुक्माई मूर्तीची जवळजवळ शंभर वर्षापूर्वी ती स्थापना झालेली आहे आणि अखंडपणे अव्याहतपणे हा आमचा उपक्रम आता चालू चालू आहे आमचा. तुम्ही विविध कार्यक्रम जे आमचे होतात हे आमच्या गावातली तरुण पिढीच करत असते. त्यामुळे तुम्ही आमच्या गावातला आदर्श घेऊ शकता.
धन्यवाद सर. सर काय सांगाल, जर सरांनी सांगितलं इथं नवा पिढीच त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आणि त्यांच्या सहकार्यानंच इथं हा कार्यक्रम पार पडतो, तर दुसऱ्या जे देवस्थान असतील, कमिटी असतील त्यांना काय मेसेज द्याल? कारण तिकडे सिनियर सिटीजनच जास्त दिसतात आणि नवीन पिढी एकदम नसल्यासारखीच दिसते, तर काय सांगाल त्या लोकांना?
त्यांनी सानपाड्याचा आदर्श घेतला पाहिजे आणि सानपाड्याचे जो कमिटी आहे त्यामध्ये माझ्यासारखे यंग मुलं आहेत, अजून माझ्यापेक्षा पण छोटी छोटी मुलं आहेत जी कमिटीमध्ये कामं करतात. आणि आता तुम्ही तिथं बघ बघू शकता खिचडी वाटपामध्ये सर्व यंग पोरच आहेत जे पुढाकार करून जी खिचडी वाटप झाला, खिचडी बनवण्याचं काम झाला, महाप्रसाद देण्याचं काम झाला, हे सर्व यंग पोरच करतात. याचा आदर्श सर्व मंदिरांनी घेतला पाहिजे.
आषाढी एकादशी निमित्त आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. काय सांगाल देशवासियांना आषाढी एकादशी निमित्त?
आषाढी एकादशीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक उत्साहाचं वातावरण आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. ह्या आषाढी एकादशीची संपूर्ण वारकरी संप्रदाय ही वर्षभरापासून वाट बघत असतं. ज्येष्ठांपासून महिला, युवक, तरुण सर्वजणच या वारीमध्ये सहभागी होत असतात आणि पंढरपूरमधलं वातावरण आणि संपूर्ण महाराष्ट्रामधलं किंबहुना संपूर्ण देशामध्ये आध्यात्मिक वातावरण या निमित्तानं आपण बघत असतो. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जीवनात सुख समृद्धी येवो ही विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना.
धन्यवाद सर. सर तर जसं की तुम्ही बघू शकता की आम्ही वेगवेगळ्या सदस्याची संपर्क साधला आणि त्यांचं म्हणणं आहे की इथे मोठ्या प्रमाणात दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या प्र यावर्षी थोडी जास्त गर्दी झाली आणि खिचडी वाटप जेवढे भक्त येतात तेवढ्यांना पुरेशी अशी आम्ही खिचडी करतो आणि जोपर्यंत भक्तगण येतात तोपर्यंत त्यांना पाठपुरावा करतो आणि त्यांना खिचडी वाटप करतो. इथे वेगवेगळ्या नागरिकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या चेकअप आणि हे ठेवलेले आहेत आणि एक आगळं वेगळं हे देवस्थान आहे. कारण कित्येक देवस्थान आपण बघतो, देवस्थान बघतो, संस्था बघतो, तिथे कुठेतरी सिनियर सिटीजनच दिसतात काम करताना, कारण इथं आगळा वेगळा इथं यंग पिढीच्या मार्गदर्शनाखालीच आणि त्यांच्या सहकार्यानेच हा भक्ती सोहळा पार पडतोय. तर या सर्व सदस्यांनी एक मॅसेज दिला की कोणाला जर जे लुप्त होत चालली वाटत असेल आपली परंपरा, त्यांनी या सानपाडा देवस्थानचा कुठेतरी आदर्श घ्यावा आणि आदर्श हा पुढे घेऊन जावा. तसेच सर्व परत एकदा सर्व देशवासियांना आणि या सानपाडा देवस्थानच्या सर्व कर्मचाऱ्यांना आणि सदस्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.